अमरावती जिल्ह्यात खासदार नवनीत राणा यांचे सर्वात जास्त दौरे मेळघाटात झाले असताना आता त्यांच्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार मेळघाटापासूनच सुरू होत असून मेळघाट की बेटी या नावाचा रथ संपूर्ण मेळघाटात भ्रमण करीत आहे. मेळघाटात रथाचे आगमन होताच शेकडो आदिवासी बांधव गर्दी करत आहे. तर खासदार नवनीत राणा यांना पाहण्यासाठी त्यांची प्रत्यक्ष भेटीसाठी अनेकात उत्सुकता निर्माण झाली आहे. खासदार नवनीत राणा यांच्या प्रचार रथाला मेळघाटात जोरदार प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार नवनीत राणा यांचा मेळघाटमध्ये प्रचाराच्या श्रीगणेशाला सुरुवात झाली आहे. मेळघाट की बेटीचे मेळघाटातील गावागावात दौरे सुरू करण्यात आले. खासदार नवनीत राणा यांच्या रथाचे मेळघाट येथे आगमन होताच रथाला पाहण्यासाठी व नवनीत राणा यांना भेटण्यासाठी जोरदार उत्सुकता पसरली आहे. मेळघाटमध्ये आदिवासी, गवळी बांधव, भिलाई समाजाचे सर्व बांधव गावागावांमध्ये रथ दाखल झाल्यानंतर हजारो नागरिकात रथ पाहण्यासाठी उत्सुकता दिसत आहे. मेळघाटमध्ये आधीपासूनच खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा यांनी सर्वांसोबत आपुलकीचे नाते जोपासल्याचे दिसून येत आहे. अशातच प्रचारासाठी सगळ्यात जास्त आघाडी नवनीत राणा यांनी घेतल्याचे सुद्धा यावेळी दिसून येत आहे. काजलडोह, डोमा, बामदेही, कन्हेरी, कोयलारी, काटकुंभ, राजनीकुंड, बगदरी, तिनरवाडी, गंगारखेडा, कोरडा, पांचडोंगारी, घाणा, खांदूरखेडा, चुनखडी, नवालगाव, खादिलमल, मेढी झाडप, बिच्छूखेडा, माखला, आवागड, कालापंथारीसह संपूर्ण मेळघाटात नवनीत राणा यांच्या प्रचाराचा धडाका सुरू करण्यात आला. मागील बारा वर्षापासून नवनीत रवी राणा व आमदार रवी राणा यांच्या पुढाकाराने मेळघाटात होळी साजरी करीत आहेत. आदिवासी, गवळी व भिलाई समाजाच्या लोकांसाठी खासदार नवनीत राणा सतत विकास कामाचा धडाका लावत आहेत. आपला दांडगा जनसंपर्क ठेवून त्या सतत बारा वर्षापासून मेळघाटवर विशेष प्रेम करीत आहेत. मागील पाच वर्षांपासून सतत मेळघाटच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत.